समाजकारण सोडून राजकारणात जाणार नाही अशी घोषणा Jarange Patil यांनी केली आहे. Zee 24 तासवर बोलताना जरांगेंनी ही घोषणा केली आहे. कोणतीही निवडणूक लढवणार नाही किंवा राजकीय पक्षातही जाणार नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलंय. तर मराठ्यांना आता परत पाठवणं शक्य नाही, तसंच मराठे कधीच मोकळ्या हाताने जात नसतं असं सांगत सरकारला इशारा दिलाय. तर मनोज जरांगेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
उपोषण करताय तुम्ही, तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही खरं तर म्हटलं तुम्ही, मात्र तुम्ही जे पवित्रा घेतलेल्या मुंबईला जाणारच, जर तुमचं सरकारने ऐकलं नाही तर पुढची भूमिका कशी असेल?
नाही, असं होऊच शकत नाही. मराठ्यांना वापस पाठवणं हे सोपं नाही आणि मराठे मोकळ्या हाताने आतापर्यंत मराठ्यांचा इतिहास आहे, मोकळ्या हाताने वापस गेलेले नाही. आणि त्यातले त्यात मी तर असा आहे, मोकळा वापस जातच नसतो, मग सगळं बंद पडलं तरी चालेल.
जर येत्या काही दिवसात आरक्षण मिळालं नाही तर तुमची पुढची भूमिका कशी असेल? म्हणजे येणाऱ्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकणार का? कारण की ग्रामपंचायत निवडणुकामध्ये अनेक गावांनी बहिष्कार टाकले.
नाही, ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
समाजाचा वैयक्तिक निर्णय आहे, परंतु मी समाजकारण सोडून राजकारणाचा मार्ग माझा नाहीये. मला माझा समाज आता इथून पुढे एक फुटूही द्यायचा नाही आणि समाजाला कोणत्या समाजापासून अडचणी पण नाही आल्या पाहिजे यासाठी काम करायचं. राजकारण माझा मार्ग नाही.
जर आरक्षण मिळालं तर कुठल्या राजकीय पक्षाकडनं ऑफर आली तर निवडणुकीच्या रिंगणात उतराल?
अरे त्यांची हिंमतच नाही मला यायचं. मला हे पद केवढं आहे, हे समाज हे पद लहान नाही, हे नशीब लागतं असे पद होतं.
तर ऑफर मिळाली तर जाणार का कुठल्या पक्षात?
अहो मी म्हणतो हेच पद असं आहे की याला नशीब लागतं आणि मी नशीब घेऊन आलोय. हे समाज मायबाप टाकते ना पाठी सुटला, माझ्या कुटुंबात सुद्धा आठवण येत नाही मला, इतके माया करते.
उद्या समाजाने सांगितलं तर आमच्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरा तर?
समाजाचे विषय वेगळे, समाजाचा जिथं प्रगती त्या विषयातच हात घालणार, बाकीच्यात नाही.
नक्कीच समाज माझ्यासाठी सर्व काय त्या Jarange Patil यांनी स्पष्ट केलेलं आहे. हेमंत चापुडे, पुणे.